गौरव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा संपन्न. गौरव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पहिला सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आज संपन्न झाला. या विवाह सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी भारतीय जन विकास आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट यशवंतकुमार कसबे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुनील जाधव, ॲडव्होकेट रियाज शेख, प्राध्यापक प्रशांत भालशंकर, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक मोळे, एन आय काळे आदींची उपस्थिती होती. संपन्न झालेल्या या सामूहिक विवाह सोहळ्यात चौदा जोडपे विवाहबद्ध झाले. तर या विवाह सोहळ्याचे आयोजन गौरव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष भागवत सावने, कविता सावने यांनी केले होते. यावेळी सावने यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, आमच्या संस्थेच्या मार्फत येणाऱ्या काळात शंभर जोडप्यांचा विवाह लावून चे आमचे उद्दिष्ट आहे. हा विवाह सोहळा बौद्धाचार्य ॲडव्होकेट एल पी घोडे यांनी लावला.